तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी धाराशिव जिल्ह्यातील ग्रामीण समुदाय समग्र विकास कार्यक्रमांतर्गत व I B L प्रकल्प यांच्या अर्थसहाय्याने व वॉटर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून वाशी विभागातील मौजे तांदुळवाडी या ठिकाणी विवाहित जोडपी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणाला प्रशिक्षक म्हणून पुणे येथील जेम्स सर व वंदना मॅडम उपस्थित होते. तसेच धाराशिव जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थापक उज्ज्वला कवठेकर उपस्थित होत्या. या प्रशिक्षणासाठी तांदुळवाडी, शेंडी, लाखनगाव, पिंपळवाडी, ब्रह्मगाव, हातोला येथील एकूण सदोतीस विवाहित जोडपी उपस्थित होते. प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश आज समाजात व कुटुंबात वाढत चाललेली भांडणतंटे, वादविवाद यामुळे कुटुंब विस्कळीत होऊन होणारे परिणाम आपल्याला दिसत आहेत. विवाह म्हणजे काय? विवाह का महत्त्वाचा आहे? विवाहाची व्याख्या काय? कधीकधी आपण आपलाच विचार करतो, जोडीदाराचाही विचार केला पाहिजे. माझं तुझं न म्हणता आपलं म्हटलं तर मतभेद आणि भांडणं होणार नाहीत. यासाठी सर्वांनी एकमेकांचा आदर करून कौतुक केले पाहिजे, असे मार्गदर्शन विवाहित जोडप्यांना केले. प्रशिक्षणाचे नियोजन नितीन चोपडे, उषा हावळे यांनी केले. शेवटी तांदुळवाडी ग्रामस्थ यांनी वॉटर संस्थेचे आभार मानून प्रशिक्षण वेळोवेळी प्रत्येक गावात झाले तर कुटुंबातील वाद नाहीसे होऊन सर्वांचे जीवन आनंदमय, सुखमय होईल असे सांगून प्रशिक्षणाचा समारोप केला.